मित्रांनो नमस्कार. आज आहे 10 जुलै आणि दुपारचे 12 वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आज देखील दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. म्हणजेच बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. याचीच सविस्तर अपडेट व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज काय असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी राज्यावरती संपूर्ण परिसरामध्ये या ठिकाणी बाष्पाचा पुरवठा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला बघायला मिळत असेल आणि याच कारणामुळे राज्यातील बहुतांश भागामध्ये कालपासून आपल्याला पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळत आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देखील बघायला मिळालेला आहे. परंतु आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज राहील, तर काही भागामध्ये पावसाचा येलो अलर्ट देखील आपल्याला बघायला मिळेल. तर सर्वात आधी आपण बघूया जो पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर असणार आहे, म्हणजेच नंदुरबार आहे, त्यानंतर धाडगाव आहे, शिरपूर आहे, साक्री, धुळे, त्यानंतर नवापूर, औवा आणि वायरा हा जो उत्तरेकडचा परिसर आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. या भागामध्ये हलक्या पावसाचे वातावरण राहील, तर काही परिसरामध्ये म्हणजे जसे की धुळे, शिरपूर, त्यानंतर जळगाव, पाचोरा या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतो. तर दक्षिणेकडे मालेगाव, मनमाड, कन्नड, त्यानंतर सिल्लोड आहे, सोबतच चिखली, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर काही भागामध्ये जोरदार पावसाच्या सरी सुद्धा बघायला मिळू शकतात, जसे की छत्रपती संभाजीनगर, पैठण आणि श्रीरामपूरच्या दरम्यानचा जो परिसर आहे या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर उत्तरेकडे कन्नडच्या आसपासच्या परिसरामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, दक्षिणेकडे अहिल्यानगर, जामखेड, बीड, त्यानंतर माजलगाव आहे, परळी आहे, सोबतच लातूर, धाराशिव, कैज, पेठ, बार्शी, करमाळा, जामखेड, दौंड या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. एक दोन ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल. यामध्ये कैज, पेठ, त्यानंतर जामखेड आणि अहिल्यानगरचा पूर्वेकडचा परिसर या भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. तर इतर परिसरामध्ये जसे की माजलगाव, परळी, अहमदपूर, उदगीर, देगलूर, नांदेड, वाघला आणि परभणी या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. तर दक्षिणेकडे म्हणजेच बसव कल्याण, बिदार, उदगीर, देगलूर या परिसरामध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल.
त्यानंतर मित्रांनो तुळजापूर, सोलापूर, इंदी, वैजापूर, जत, पंढरपूर या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर बारामती, इंदापूर या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा जो उत्तरेकडचा परिसर आहे या भागामध्ये सुद्धा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये नाशिक आहे, इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, सिल्वासा या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर दक्षिणेकडे कल्याण व डोंबिवली, मुंबई, खोपोली, खेड, पुणे आणि जुन्नर या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. खास करून किनारपट्टी लगत दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकतो, परंतु सर्वदूर पावसाचा अंदाज सारखा या परिसरामध्ये बघायला मिळणार नाही. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे गोरेगाव, चिपळूण, त्यानंतर कोल्हापूर, रत्नागिरी, राजापूर सोबतच सावंतवाडी आणि गोव्या दरम्यानचा संपूर्ण परिसर या भागामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्वदूर जोरदार पावसाचा अंदाज नसेल, परंतु ठिकठिकाणी आपल्याला पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. तर पूर्वेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजेच सातारा, वडूज, कराड, विटा, सांगली, कोडोली, निपाणी, रायबाग, गोकाक, त्यानंतर जामखांडी आहे, जत आहे, वैजापूर या परिसरामध्ये आपल्याला हलक्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला किंचितच बघायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो मराठवाडा आणि विदर्भामध्ये जर बघायचं झालं तर यामध्ये सर्वात आधी बघूया आपण नांदेड वाघला, त्यानंतर उत्तरेकडे सैलू आहे, सोबतच हिंगोली, लोणार, वाशिम, पुसद, उमरखेड या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाचे वातावरण ठिकठिकाणी आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर उत्तरेकडे पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळत आहे. यामध्ये खामगाव आहे, अकोला, कारंजा, अमरावती, अचलपूर, अकोट या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो यवतमाळ आहे, दिग्रस, दारव्हा, नेर, पांढरकवडा सोबतच चंद्रपूर, राजुरा, ताडोबा या परिसरामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर वर्धा, आर्वी, कोंडाली, नागपूर, उमरेड, भंडारा या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळतील. तर उत्तरेकडे पावसाचा जोर वाढत आहे, म्हणजेच घोटी, संसार, वरुड या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. हा जो अंदाज आहे हा सर्वदूर आपल्याला बघायला मिळणार नाही, परंतु ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहू शकतो. तसेच मित्रांनो पूर्वेकडे जर पूर्व विदर्भामध्ये जर बघायचं झालं तर यामध्ये गोंदिया आहे, वारशिवनी, शिवनी, परसवाडा सोबतच डोंगरगड आहे, अंबागड चौकी आहे, कापसी, कांकेर आहे, त्यानंतर कोंडगाव, बारसूर, भामरागड, अहेरी, गडचिरोली, देसाईगंज, ताडोबा हा जेवढा पण पूर्व विदर्भाचा परिसर असणार आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळत आहे. तर काही परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस सुद्धा बघायला मिळू शकतो, जसे की चंद्रपूर आहे, त्यानंतर चंद्रपूरचा दक्षिणेकडचा भाग यामध्ये राजुरा, गडचिरोली, ताडोबा या परिसरामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस सुद्धा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतो.
एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो, राज्यातील बहुतांश भागामध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक 10 जुलै दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.